त्याचं नॉलेज किती आहे, त्याला जर निवडून दिलं तर लोकसभेमध्ये कोणते कोणतं काम करणार आहेत ते ज्याच्यामुळे संविधान वाचवण्यासाठी ते बोलतील. ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर आहेत ना. उमेदवाराची तुलना करा. जर वाचवायचं असेल आणि लोकसभेत जर वादविवाद करायचा असेल तर किशोर गजभियेच लोकसभेत गेला पाहिजे. बाकी उमेदवार तिथे जाऊ शकणार नाही, कारण त्यांची पात्रता, योग्यता सगळ्या गोष्टी लोक विचारात घेतील. त्यामुळे संविधानाचा बागुलबुवा उभा करून दलितांची फसवणूक करणे हे योग्य नाही. आम्ही सर्व दलित, सर्व मागासवर्गीय, सर्व आंबेडकरी, सर्व बहुजन लोकांना आणि वंचित लोकांना, भटक्या विमुक्तांना आम्ही सांगू इच्छितो की संविधान वाचवण्याची ताकद आपल्या एकतेमध्ये आहे, आंबेडकरी शक्तीमध्ये आहे, आंबेडकरी समाजामध्ये आहे आणि आंबेडकरी समाजाच्या नेतृत्वामध्ये आहे. बाकी लोक फक्त संविधानाच्या गप्पा मारतात पण संविधानानुसार काम करत नाही. न्यायाच्या गप्पा मारतात पण अन्याय करत असतात. ते समतेच्या गोष्टी करतात पण प्रत्यक्षात भेदभाव करतात. ह्या गोष्टी तुम्ही रामटेक लोकसभेमध्ये अनुभवलेल्या आहेत, वाचलेल्या आहेत, तुमच्या डोळ्यासमोर आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून तमाम आंबेडकरी, दलित आणि बौद्ध बांधवांना मी अशी विनंती करतो की या अफवांना बळी पडू नका आणि आपला एक सक्षम, उच्च शिक्षित, कर्तव्यदक्ष आणि योग्य उमेदवार तुम्ही दिल्लीला पाठवा. त्यासाठी अशा अफवांना बळी पडण्याची आवश्यकता नाही. शिकलेल्या लोकांनी तर मुळीच बळी पडू नये, कारण याच्या मागचं जे राजकारण आहे ते फक्त आणि फक्त काँग्रेसचा उमेदवार कितीही म्हणजे हे ज्याला आपण म्हणतो की अयोग्य असला म्हणा किंवा पात्र नसला तरी त्याला तुम्ही मतदान करा, कारण तुम्हाला संविधानाची भीती दाखवली जात आहे. तर हा जो प्रकार आहे या प्रकारापासून सावध राहावे असं माझं म्हणणं आहे. मी अयोग्य शब्द का वापरला, कारण ॲफिडेव्हिटमध्ये पोलीस केसेस आम्हाला दिसून आलेल्या आहेत आणि त्याच्या आधारे आम्ही हा शब्द वापरलेला आहे. म्हणून मी सांगू इच्छितो की ज्यांच्यावरती पोलीस केसेस आहेत, ज्यांच्यावरती गुन्हे आहेत, असे लोक संविधान वाचवणार का? म्हणून ही ही जी गोष्ट आहे ही टोटल ज्याला आपण तो विरोधाभास आहे, एकीकडे गप्पा करायच्या संविधानाच्या, न्यायाच्या, समतेच्या आणि दुसरीकडे नेमकं त्याच्या विरोधामध्ये वागायचं, हा प्रकार दलित आणि आंबेडकरी समाज खपवून घेणार नाही. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय maharashtra.
हो, एक प्रश्न विचारायचा होता. रामटेक मतदारसंघात नरेंद्र मोदी आले होते काही दिवसापूर्वी आणि अशी काही वेळ पडली आहे त्यांना ना- रामटेक लोकसभामध्ये शिवसेनेचा प्रचार करायला येणं पडलं.
रामटेक लोकसभेमध्ये सध्या जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये मी अपक्ष उमेदवार, एक काँग्रेसचा उमेदवार आणि एक भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांचा उमेदवार, या तिघांची तुलना लोक करत असतात, मीडिया करत असतो, ऑब्झर्वर्स सगळे करत असतात. सुरुवातीला माझा एवढा प्रभाव राहील असं अगदी मीडियाला सुद्धा वाटलं नव्हतं. परंतु जसजसा आता निवडणूक प्रचार वाढत आहे आणि जसजसं निवडणुकीची तारीख जवळ येत आहे तेव्हा लाखो लोक माझ्याशी जुळत आहेत, हजारो नव्हे लाखो. प्रत्येक गावामध्ये आंबेडकरी समाज असतो, प्रत्येक गावामध्ये वंचित बहुजन समाज असतो. हा सर्व समाज उत्स्फूर्तपणे माझ्या पाठीशी आहे, मला मदत करत आहेत, स्वतःच्या खिशातून पैसे वापरून करतायत, स्वतः पत्रकं छापून करतायत आणि स्वतः स्वतःच्या गाड्या वापरून करतायत. हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर आम्हाला आणखी उत्स्फूर्त म्हणजे आम्हाला स्फूर्ती मिळाली आणि आम्ही जोमाने आपला प्रचार सुरू केला. हा प्रचार पाहिल्यानंतर आता परिस्थिती थोडीशी बदललेली आहे आणि त्याचा धसका घेऊन भारतीय जनता पार्टीने कदाचित माननीय प्रधानमंत्री यांची सभा लावली असेल असा माझा कयास आहे. मला याच्याबद्दल दुसरं आणखी काही कॉमेंट करता येत नाही.
काँग्रेसच्या उमेदवारावर का- काही वेगवेगळे प्रश्न क्वेश्चन समोर येत आहे, काही काही क्रिमिनल ऍक्टिव्हिटीमध्ये ते सामील आहे असं बोलले जात आहे आणि अशा वोटर सोबत म्हणजे असे उमेदवार सोबत तुमची कशा प्रकारची कॉम्पिटिशन राहणार आहे?
बघा, मी आताच सांगितलेलं आहे की काँग्रेसचा उमेदवार आणि मी अपक्ष उमेदवार याची आपण तुलना करा. उमेदवार कसा असला पाहिजे? लोकसभेत आपण उमेदवार का पाठवतो? काय हेतू असतो लोकसभेमध्ये उमेदवार पाठवण्याचा? लोकसभा काय जिल्हा परिषद आहे? लोकसभा काय ग्रामपंचायत आहे? लोकसभेमध्ये पूर्ण भारतातले विद्वान लोक, लोकांनी पाठवलेले प्रतिनिधी, ज्यांना राजकारणाचा, समाजकारणाचा, धर्मकारणाचा अभ्यास असतो, असे लोक त्या ठिकाणी येतात आणि ती विद्वत परिषद आहे, विद्वत परिषद. तर त्यामुळे तो अकॅडमी आहे, तर तो म्हणजे अशा विद्वान लोकांनी ते भरलेलं सभागृह असतं आणि त्या ठिकाणी तुमचे मुद्दे मांडायचे असतात. तुम्हाला भारत सरकारकडून कोणते नीती नियम प्राप्त करून घ्यायचे आहेत, कोणत्या नीती बनवायच्या आहेत, कोणत्या कोणते धोरण आखायचं आहे, याच्याविषयी चर्चा होते. तिथे काही सामान्य चर्चा होत नाही की अमुक रस्ता झाला नाही, तमुक रस्ता झाला नाही किंवा असल्या गोष्टीवरती त्या ठिकाणी <clears throat> चर्चा होत नाही. परंतु असं असताना जो उमेदवार तिथे पाठवायला पाहिजे आणि जो योग्य उमेदवार आहे अशा लोकांना पाठवलं पाहिजे, पण तसं घडलेलं दिसत नाही. मी या ठिकाणी जास्त बोलू शकत नाही, पण मला एवढंच म्हणायचं आहे की आपण तिन्ही उमेदवारांची तुलना करा आणि कोण उमेदवार लोकसभेत जाण्यासाठी, लोकसभेत पाठवण्यासाठी रामटेक लोकसभेच्या चोवीस लाख मतदारांचा प्रतिनिधी म्हणून तिथे जाईल, कोण योग्य आहे त्याच्यावरती विचार करा आणि त्यालाच मतदान करा, अशी माझी आग्रहाची भूमिका आहे. बरोबर? चलो, तुम्ही करा यार.
मग आपलं काय ऑलरेडी बीसीएन आहे, पण ग्रामीणमध्ये.